मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 10 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता काका जे असतात, काका आता आपल्या यशला सांगतात की बाळा, तू आता कावेरीबरोबर गावी जा आणि आपल्या चिकूचं बर्थ सर्टिफिकेट घेऊन ये. तेवढ्यामध्ये आता हा यश जो आहे तो यश खूप खुश होतो. यश आपल्या मनाशी बोलतो की आता मला गावी गेल्यानंतर सर्व सत्य माहीत होणार आहे. इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की मी जर गावी गेले तर यांना सर्व सत्य समजेल, आता काय करू. त्यानंतर इकडे कावेरी आता सर्वांसमोर बोलते की अहो, गावी जाऊन जर बर्थ सर्टिफिकेटसाठीच फक्त गावी जायचं आहे तर माझ्या बाबांचे मित्र आहेत ते गावी, ते नक्कीच हे सर्टिफिकेट पोच करतील असं पण कावेरी आता ह्या यशला बोलत असते. तर यश बोलतो की एक काम करूयात, आपणच जाऊयात आणि ते बर्थ सर्टिफिकेट घेऊन येऊयात. तेवढ्यामध्ये ही यमुना जी आहे, यमुना खूप वाकडा चेहरा करते आणि इकडे सुलक्षणा ही कावेरीकडे बघत राहते. त्यानंतर कावेरी आता यशला बोलते की तुमचं म्हणणं मला पटतंय, परंतु माझी तब्येत बरोबर नाही आहे, कारण एवढ्या लांब जायचं म्हटल्यावर मला तब्येत साथ नाही देणार आणि चिकूला सोडून जायचं त्यातले त्यात ते नाही पटत माझ्या बुद्धीला. असं कावेरी जेव्हा सुलक्षणासमोर बोलत असते तर सुलक्षणा लगेच कावेरीसमोर येऊन उभी राहते आणि लगेच बोलते की एकटं म्हणजे आणि चिकूला सोडून तू जाणार? अगं चिकू आम्ही आहेत ना बघायला, आम्ही एवढे सर्वजण आहोत, मग आम्ही चिकूची काळजी घेणार नाही का? असं सुलक्षणा ही या कावेरीला बोलते. अगं चिकू आता आमच्यामध्ये इतका काही रमलाय गेलाय, त्याला आता खूप छान करमतं आणि हेच त्याचं घर आहे आणि ही त्याची सर्व माणसं आहेत असं पण सुलक्षणा ही कावेरीची समजूत काढत असते. विद्या आणि संदीप जे असतात ते जवळ उभे असतात. इकडे ही कावेरी जी आहे ती बोलते की मा, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर बोलता, परंतु चिकूला सोडून मी कधीच असं एकटी गेले नाही कुठे, त्यामुळे माझ्या मनाला थोडंसं वाईट वाटतं, बाकी नाही. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं तू काय चिकूला आमच्याबरोबर वाऱ्यावर सोडून जायला निघालीस का असं बोलतेस तू? तू स्पष्ट सांगून टाक ना की चिकूला आमच्याबरोबर ठेवायचं नाही असं. तेवढ्यामध्ये काकूमध्ये डायलॉग मारतात तर सुलक्षणा आता काकूवर खूप चिडते. यश पण या काकूंकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे सुलक्षणा ही आपल्या ह्या उदयला घराच्या बाहेर जाताना काय काय बोललेली असते हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि सुलक्षणा आता ह्या आपल्या मुलाचा म्हणजे उदयचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये कावेरी आता ही पौर्णिमाला बोलते की काकू तसं काही नाही आहे. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की चिकूचे जर इथे दोन बाबा आहेत, दोन आजे आहेत, त्याचे काका काकी आहेत, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? एवढे माणसं जर बाळाला पुरेसे आहे सांभाळण्यासाठी, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? असं ही सुलक्षणा आता कावेरीला बोलत असते. तेवढ्यामध्ये निशाताई लगेच बोलते की वहिनी तू अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नको, चिकूला आमच्यावरती सोपव आणि निघून जा तिकडे गावी असं पण इकडे ही जी काही निशा आहे ती आपल्या ह्या कावेरीला बोलत असते. त्यात यमुना लगेच बोलते की एवढी घाई कशासाठी, डॉक्युमेंट्स आज किंवा उद्या मिळेल, परंतु एवढी घाई करू नये असं माझ्या मनाला वाटतंय. तेवढ्यामध्ये आता हा यश जो आहे ना मित्रांनो, यश खूप भडकतो. यश लगेच या आपल्या यमुनाला बोलतो की तू कशाला मध्ये मध्ये नाक खूप असते, शांत बसत जा ना थोडंसं. दोन माणसे जर मध्ये बोलत असली तर मध्ये नाक खुपसायची काहीच गरज नाही ना, असं पण इकडे ही निशाला आता यश बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता यमुना लगेच बोलते की सॉरी, मला असं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं की फक्त एवढंच कारण आहे का. तेवढ्यामध्ये इकडे आता यश विचारतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं. तेवढ्यामध्ये ही यमुना बोलते की मागं तर तू वेगळं कारण सांगून उदय दादाला भेटायला गेला होतास, मग आता तुझा नवीन काही प्लान नाही ना, असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती ही आपल्या यशला सर्वांसमोर विचारत असते. कावेरी बघत असते. आता इकडे ही काऊ आणि उदय हे दोघेही इकडे सुलक्षणा जेव्हा आलेली होती तेव्हा आपली बहीण किती खुश झाली होती हे सुद्धा सर्व आता ह्या आपल्या कावेरीला आठवतं. तर इकडे आता ही जी काही सुलक्षणा आहे ती ह्या यमुनाला शांत बसवते आणि बोलते की तुला मध्ये बोलायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही दोघे जा आणि हिच्या गावाला जाऊन चिकूचं बर्थ सर्टिफिकेट घेऊन या, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या यशला बोलते. तर यश बोलतो की ठीक आहे आई. आता इकडे सुलक्षणा ही सर्वांकडे बघते, परंतु कावेरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिला वाटतं की मी जर गावी गेले आणि तिथे जर मंदार भेटला तर काय करू, असा प्रश्न ह्या कावेरीला पडलेला असतो. त्यानंतर यश जो आहे यश आपल्या मनाशी बोलतो की तू इथे का आलीस आणि तू कोण आहेस हे मला आता सर्व गावी गेल्यानंतरच कळणार आहे, असं पण यश आता आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे यमुना रूममध्ये येते आणि काकू पण येते, तेव्हा काकू व यमुना दोघी एकमेकींवर खूप चिडतात. तेवढ्यामध्ये पौर्णिमा ही यमुनाला बोलते की अगं असं भडकून काहीच होणार नाही आहे, जे झालंय ते झालंय, असं पण इकडे ही यमुनाची समजूत आता ही पौर्णिमा काकू काढत असते. त्यानंतर इकडे आता पौर्णिमा आणि ही जी काही काकू ह्या दोघी किचनमध्ये बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू बोलते की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ तू एवढं, जे झालंय ते झालं. आता मला एक म्हणायचं, ते चिकूसाठी तर आपण काहीच करणार नाही आहे, फक्त काल परवा आलेल्या त्या मुलाच्या नावावर जर एवढी प्रॉपर्टी ह्या करून द्यायला निघाल्या तेच मला नाही पटलं यांचं, असं पण ही पौर्णिमा काकू आता यमुनाला सांगत असते. पौर्णिमा काकू बोलते की मला नाही पटलं यांचं. त्यावेळेस इकडे पौर्णिमा काकू बोलते की आता ही 1 करोडची मालकीण होणार आहे, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू या यमुनाला सांगत असते. तर इकडे पौर्णिमा काकू बोलते की आत्तापर्यंत आपल्या घरातील सर्वांनी त्या आपल्या घरातील माणसांच्या नावावर एवढे माग माग काही केलं का? आणि फक्त सारखं त्या चिकू मुलाच्या नावावर आता आला नाही तर लगेच चिकू चिकू करतात सर्वजण त्याला. त्याच्या भविष्याची एवढी तरतूद आहे यांना, काय गरज आहे एवढ्या लवकर तरतूद करायची, असं पण इकडे पौर्णिमा काकूची आहे ती यमुनाला सांगत असते. त्यानंतर इकडे आता हे जे काही काका असतात हे म्हणजे कावेरीच्या बाबांचे मित्र जे असतात त्यांनाही कावेरी कॉल करते आणि त्यांना कॉल करते तर आता ते कॉल उचलतात आणि हॅलो असं बोलतात. त्यानंतर इकडे कावेरी त्यांना बोलते की खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, चिकूचं बर्थ सर्टिफिकेट आणण्यासाठी मला आता गावी यावं लागणार आहे, असं पण इकडे ही आपली कावेरी जी आहे ती ह्या बाबांना फोनवर बोलत असते. तेव्हा आता रूममध्ये येऊन कावेरी फोनवर बोलत असते. त्यानंतर इकडे काका बोलतात की आता तुला काहीच धोका नाही आहे, त्यामुळे तुला यायचं असेल तर तू लवकर ये, तुझं तुझं काम कर आणि गुपचूप निघून जा, असं पण इकडे हे काका जे आहे ते आपल्या कावेरीला बोलतात. तर कावेरी लगेच बोलते की अहो तो दिगंबर जो आहे ना, तो दिगंबर काऊच्या सासरी आला होता. तर काका बोलतात की अगं तुला माहीत नाही, तो दिगंबर खूप डेंजर माणूस आहे, तू गावी ये मग आपण बोलूयात, असं पण इकडे हे काका जे आहेत ते कावेरीला बोलत असतात. तर कावेरी हो असं बोलते आणि फोन ठेवून देते. त्यानंतर इकडे आता इकडे ही आपली जी काही कावेरी आहे ती जायच्या वेळेस या चिकूला आपल्या कडेवर घेते आणि निशाताईला चिकूच्या सर्व वस्तू कुठे कुठे ठेवल्या, त्याचे कपडे कुठे कुठे ठेवलेत हे सर्व निशाला ताईला सांगत असते. आणि जवळ सर्वजण उभे असतात, विद्या पण असते. तर यमुना खूप वाकडं करत असते. त्यानंतर आता इकडे ह्या आपल्या कावेरीला काही चिकूला सोडून जावंसं वाटत नसतं, परंतु आता नाईलाज झाल्यामुळे कावेरी यशबरोबर इकडे गावी येण्यासाठी तयार झालेली असते. त्यानंतर इकडे आता ही विद्या आणि निशा ह्या दोघी समोर असतात. तर ही कावेरी आता काय चिकूला वेळेवरती खायला द्यायचं आहे हे सर्व सांगत असते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली विद्या आहे ती बोलते की बरं बरं वहिनी, तुम्ही अजिबात काळजीच करू नका, आम्ही त्याची सर्व काळजी घेऊ. तेवढ्यामध्ये सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा बोलते की चिकू माझ्या उदयचा मुलगा आहे, त्यामुळे त्याची कशी काळजी घ्यायची कशी नाही ते आम्ही बघू. पौर्णिमा काकू लगेच बोलतात की चिकूला सोडून जाताना अशी घाबरते की आम्ही जसे तिचे शत्रू आहोत, असं पण इकडे ही पौर्णिमा काकूमध्ये डायलॉग मारते. आम्ही सांभाळू त्याला जातो, असं पण पौर्णिमा काकू या कावेरीला बोलते. तर इकडे आता कावेरीला जेव्हा एक चिठ्ठी मिळालेली असते ते सुद्धा सर्व क्षण आठवतात. इकडे सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलते की चला निघा आता. त्यावेळेस इकडे निशा आता चिकूला आपल्या हातात घेते. इकडे यश पण जवळ उभा असतो. त्यानंतर इकडे निशा चिकूला बोलते की चला चिकू बाळा आता आत्याकडे. तर चिकू आता इकडे निशाकडे बघतो. त्यानंतर इकडे सुलक्षणा यशला बोलते की यश जा पटकन, उशीर होतोय. तर कावेरीला काही जावंसं वाटत नाही, परंतु काय करणार. इकडे यश बोलतो की ठीक आहे आई, निघतो आम्ही. आता यश लगेच घरातून निघतो. कावेरीचं लक्ष चिकूकडेच असतं.
चिकूपासून दूर जावंसं वाटतच नाही, परंतु काय करणार. पुढे जाते आणि पुन्हा चिकूकडे वळून बघते. तर पुन्हा पाठीमागे चिकूकडे वळून बघताच तिला आता चिकू दिसतो आणि आता चिकूला सोडून कसं जाऊ, माझ्या काऊ ताईने तर माझ्याकडून वचन घेतलं आहे की माझ्या चिकूला सोडून तू कुठे जाऊ नको, आता कसं जाऊ मी चिकूला सोडून, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा चिकूकडे वळून बघते. विद्या आणि निशा चिकूला घेऊन उभे असतात. तेवढ्यामध्ये आता कावेरी बोलते की काऊ तू मला माफ कर, माझा नाईलाज आहे, चिकूला आज मला सोडून जावं लागत आहे, असं ही कावेरी आता आपल्या मनाशी बोलते. त्यांना पुन्हा आता ह्या कावेरीकडे बघते आणि चिकूसुद्धा आता ह्या आपल्या कावेरीकडे बघत राहतो. सुलक्षणा ही खाली बघते. इकडे आता ही कावेरी गाडीजवळ आलेली असते आणि यश गाडीमध्ये बसलेला असतो. तेव्हा आता यश ह्या कावेरीकडे बघतो आणि कावेरीसुद्धा यशकडे बघते. अशी माझी नाळ जोडलेली आहे त्या गावाला, माझ्या खूप आठवणी आहेत, तरी पण आज गावी जायला माझे पावलं का पुढे निघत नाही आहे, परंतु आता काय करणार, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते आणि यश आता कावेरीकडे बघत राहतो. तर यश आता पुन्हा गाडीच्या खाली उतरतो आणि कावेरीकडे बघतो. कावेरी समोर उभी असते. यश गाडीचा दरवाजा जो आहे तो उघडतो आणि कावेरीला गाडीमध्ये बसा असं बोलतो. यश विचार करतो की ही एवढी का अस्वस्थ आहे, हिला गाडीमध्ये का बसावं वाटत नाही, आता गाडीमध्ये बसल्यानंतरच आपल्याला सर्व सत्य कळेल, असं पण यश आता आपल्या मनाशी बोलतो आणि कावेरीला पुन्हा गाडीमध्ये बसण्यासाठी खुणावतो. तेवढ्यात आता ही कावेरी गाडीमध्ये हळूच बसते. आता गाडीचा दरवाजा लावून घेतो आणि यशसुद्धा स्वतः गाडीमध्ये बसतो. त्यानंतर इकडे आता ही कावेरी जेव्हा गाडीमध्ये बसते तेव्हा तिला काऊचे सर्व शब्द आठवतात आणि गावातील जे काही घडलेले क्षण असतात ते सुद्धा कावेरीला आठवू लागतं. यश गाडीमध्ये बसतो आणि सीट बेल्ट लावतो आणि गाडी स्टार्ट करून आता दोघे इकडे गावी निघतात. त्यानंतर दुसरीकडे यमुना ही आता सुलक्षणाच्या रूममध्ये असते. सुलक्षणा ही चांगलीच यमुनाला झापत असते. ती बोलते की तुला प्रत्येक वेळी आम्हाला काही सांगायची गरज नाही आहे, आजपर्यंत तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलासाठी काय काय करायचं ते करत आलो आहे. आम्ही आमच्या जबाबदाऱ्या कधीच चुकवल्या नाही आणि इथून पुढेही चुकणार नाही आहे, असंही सुलक्षणा आता यमुनाला बोलते. त्यानंतर इकडे यमुनाच्या डोळ्यात पाणी येतं. यमुना ही सुलक्षणाला बोलते की मी आणि माझा मुलगा फक्त तुमच्यासाठी एक जबाबदारी आहे, ह्या नाईलाजास्तव आम्हाला इथे राहावं लागतं असंच तुमचं बोलणं आहे, असं यमुना ही या आपल्या सुलक्षणाला बोलते. काम कर, तू आम्हाला धक्के मारून ह्या घरातून बाहेर काढ, असं पण इकडे ही यमुना जेव्हा आता या सुलक्षणाला बोलते तेव्हा सुलक्षणाला खूप राग येतो आणि सुलक्षणा आता या यमुनावर हात वर करत असते. तेव्हा यमुना खूप टेन्शनमध्ये येते आणि कावेरी हे दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. तेव्हा यश या कावेरीकडे वळून बघतो आणि कावेरीसुद्धा यशकडे वळून बघत असते. त्यानंतर यश कावेरीला विचारतो की एक्सक्यूज मी, तुम्ही तुमच्या घरचा रस्ता मला सांगू शकाल का? तर कावेरी बोलते की हो. तर इकडे यश बोलतो की मला एवढं माहीत नाही आहे, कारण इकडे मी पहिल्यांदाच आलो आहे. त्यावेळेस इकडे कावेरी ह्या यशला बोलते की मी माझ्या गावचा रस्ता तुम्हाला झोपेमध्ये सुद्धा सांगू शकते, माझं खूप सुंदर गाव आहे असंही कावेरी आता यशला बोलते. माझं घर तर खूप मस्त आहे. यश बोलतो की कोकणातल्या गावांचं तर खूप आमचे बाबा कौतुक करतात. इकडे कावेरी बोलते की आमचं गाव म्हणजे कोकणाचं काळीज आहे. नंतर यश विचार करतो की खरोखर गावाला पोचताच ही किती खरी आणि किती खोटी हे लवकरच कळेल. आणि कावेरी हे दोघेही गावी पोचतात आणि देवीच्या मंदिरासमोर तिथे दर्शन घेण्यासाठी जातात आणि तिथे हा मंदार येतो. मंदार आता कावेरीला बघतो आणि तिचा हात धरतो आणि तिला बोलतो की चल कावेरी, परंतु कावेरी काही त्याच्याबरोबर जायला तयार नसते आणि यश फोनवर बोलत असताना हे सर्व आता यश बघतो आणि मंदारने आता ह्या कावेरीचा हात पकडलेला असतो. तेव्हा आता यश त्याच्याकडे खूप रागाने बघतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेची डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.